नीट PG exam झाल्यानंतर माझ्यासारखे हजारो MBBS doctor job शोधत होते. बॉन्ड पूर्ण असल्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये जॉबची संधी नव्हती, म्हणून मी दिल्लीला गेलो. 70% मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला मी CV दिले. तिथे गेली की एकच उत्तर असायचं, CV ठेवून जा, वॅकन्सी असेल तर कॉल करू. तेव्हा माझ्या मनात विचार आला की मी ज्यातून जातोय असे हजारो डॉक्टर्स यातून जात असतील, त्यामुळे डॉक्टरांसाठी असा एखादा प्लॅटफॉर्म असावा जिथं जॉबसाठी अप्लाय करता येईल, आपल्याला समजून घेतील, सपोर्ट करतील व ज्यांच्यावरती आपण 100% विश्वास ठेवू. एक महिना जॉब केल्याच्या नंतर नीट PGचा रिझल्ट लागला व मला GMC Sambhajinagar येथे MD anaesthesia मिळालं. कंप्लीट केल्याच्या नंतर मी जालना येथे फ्रीलान्सर अनस्थेशियालॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस सुरू केली. त्यातूनच जन्म झाला माझ्या एका नव्या स्वप्नाचा, Swarajya Healthcare Recruitment Private Limited. Consultancy नव्हे तर हे डॉक्टर्ससाठी एक विश्वासाचं नातं आहे. आमचं मिशन आहे डिझर्विंग कॅन्डिडेटना योग्य जॉब शोधून देणं, प्रायव्हेट हॉस्पिटल व प्रायव्हेट मेडिकल कॉलेज यांना अफोर्डेबल फीसमध्ये योग्य वेळेत डॉक्टर्स उपलब्ध करून देणं.